नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये श्रीरामाबद्दल व त्यांच्या धनुष्यबाणाबद्दल माहिती पाहणार आहोत. अर्जुनाचे प्रसिद्ध गांडीव धनुष्य फक्त बांबूचे होते आणि कर्णाच्या धनुष्याचे नाव विजय होते. भगवान परशुरामांनी आपले विजय नावाचे धनुष्य कर्णाला दिले होते. श्रीरामाच्या धनुष्याबद्दल कशी आहे माहिती ते पाहूया. जेव्हा जेव्हा श्रीरामाबद्दल बोलले जाते किंवा राम रावणाचा उल्लेख येतो तेव्हा त्यांच्या धनुष्य कौशल्याचाही उल्लेख अवश्य होतो. असे म्हणतात की रामाने धनुष्य हे चमत्कारी धनुष्य होते. राम आणि त्यांच्या तीन भावांना गुरु वरिष्ठांनी इतर शास्त्रासह धनुष्य आणि बाणाचा वापर करण्यास शिकवले होते. पूर्वीच्या काळात हे शिक्षण गुरुकुलात दिले जात असे. सहसा सर्व धनुर्धारी स्वतःचे धनुष्य स्वतःच बनवत असत. बाणही स्वतः बनवून त्याला अभिमंत्रित करत असे. धनुष्य बनवण्यासाठी देखील एक कलाच होती. भगवान रामाच्या धनुष्यबाणाचे नाव काय? प्रत्येक महान धनुर्धारी जो धनुष्य सोबत ठेवत असे त्याचं एक खास नावही होतं. प्राचीन काळी धनुर्धारी धनुष्यबाण नेहमी सोबत ठेवत असत. भगवान रामाच्या धनुष्याचे नाव कोदंड होते. हे एक अतिशय प्रसिद्ध धनुष्य होते, म्हणूनच श्रीरामांना कोदंड असेही म्हटले गेले आहे. कोदंड म्हणजे बांबूपासून बनलेला कोदंड एक हे एक प्रभावी धनुष्य होतो. त्याला सर्वोत्कृष्ट धनुष्य म्हटले जात. या धनुष्याच्या साहाय्याने रामाने लंकेला जाण्यासाठी समुद्रावर बाण सोडले होते आणि त्याचे पाणी सुकवले होते. या धनुष्यबाणाने त्यांनी वनवासात राहून अनेक राक्षसांचाही वध केला. त्यांच्या मदतीने त्यांनी रावणाच्या सैन्याचा वध केला. राम हे त्यांच्या काळातील प्रसिद्ध धनुर्धर होते. त्याच्याशिवाय कोणीही त्यांच्या धनुष्याला स्पर्शही करू शकत नव्हते. धन्यवाद.